दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं चित्र मंगळवारी स्पष्ट झालं असून रिंगणात एकूण 80 उमेदवार राहिले आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीनंतर आता निवडणुकीचं अंतिम चित्र स्पष्ट झालं आहे. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 6 गटांसाठी 28 उमेदवार तर पंचायत समितीच्या 12 गणांसाठी 52 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले आहेत. दक्षिण सोलापूर जिल्हा परिषदेच्या 6 गटांसाठी सुरुवातीला एकूण 73 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेत 45 जणांनी आपल्या उमेदवारीतून माघार घेतली. त्यामुळं आता 6 गटांसाठी एकूण 28 उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. तालुक्यातील पंचायत समितीच्या 12 गणांसाठी प्रशासनाकडं एकूण 145 नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी तब्बल 93 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यानं निवडणूक रिंगणात आता 52 उमेदवार शिल्लक राहिले आहेत. मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं अनेक ठिकाणी आता थेट किंवा तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्ज माघारीच्या प्रक्रियेनंतर आता प्रचाराचा धुरळा उडणार असून राजकीय हालचालींना वेग आला आहे.